ताम्हिणी घाटातून आपण आल्यानंतर हा पुण्याचा रस्ता आहे व हा रायगड किल्ल्याकडे गेलेला रोड आहे महाडमध्ये व आपणाला जायचं आहे या ठिकाणावरून सावळ्या घाटातील जी पाण्याची टाकी आहे ती पाण्यासाठी जात आहोत आपण. त्या ठिकाणी पाहू शकतो किल्ले कैलासगडाची माहिती देण्यात आली आहे व या ठिकाणी devkund व्ह्यू वांद्रे पिंपरी असा रस्ता मार्ग आहे, खूपच सुंदर. ताम्हिणी घाटाकडे आल्यानंतर आपण kailasgad कडे रोड आहे मगाशी दाखवल्याप्रमाणे त्या ठिकाणावरून एक 10 मिनटं वर चढून आल्यानंतर आपण पार्टेवाडी या गावात पोचतो. तिथून सावळ्या घाटाला गेलेला रोड आहे. devkund आपणाला खाली दिसते व आपण आता त्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत प्राचीन मार्ग savlyaghat त्या मार्गाने जात आहोत. 10 मिनटं झाले चालू केला तर ट्रेक. समोर आपणाला tamhinighat असा पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी व्ह्यू पॉईंट आहे ताम्हिणी घाटाचा मेन. आणि आता आपण प्रथम devkund पाहत आहोत. Devkund view point. devkund समोरच्या बाजूस त्या ठिकाणी devkundwaterfall, इथे devkund आहे. त्या ठिकाणावरून थोडंसं रिस्की पॅच आहे, स्लिपरी पॅच आहे, येताना सावध या, स्लो हळूमध्ये. या ठिकाणी दोन पाण्याची टाकी पाहायला भेटत येते. दोन पाण्याची ringwaterfall, पलीकडे devkund, त्या ठिकाणावरून व्ह्यू पॉईंट आपल्याला व्यवस्थित पाहता येईल. ही दोन पाण्याची टाकी पाहून आपण आता पुढील पाण्यासाठी जाऊ. 3 ते 4 फूट खोल असणारे ही पाण्याची टाक आहे. खाली जो भाग आहे तो रायगड जिल्ह्यातला भाग आहे. देवकुंडला येण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणावरून दोन वाटा आहेत धरणाच्या दोन्ही बाजूने व तो devkundwaterfall आत आहे समोरून दिसेल आणि हा ringwaterfall आणि ही दोन पाण्याची टाकी.
आपण पहिली पाण्याची टाकी पाहून आल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर आपणाला हा असा पायरी मार्ग म्हणजे प्राचीन पायऱ्या पाहायला भेटत आहेत. या सावळ्या घाटातील प्राचीन पायऱ्या अप्रतिम सुंदर कोरीव पायऱ्या आहेत या. हे पहा, असं पायऱ्या आहेत. हे पहा, पूर्ण वरपर्यंत गेलेले आहेत सावळ्या घाटातील. आपणाला ringwaterfall सारखा खुणावत असतो. या अशा रूटने आपणाला आता दोन पाण्याची आपण टाकी पाहिलीत. आता पुन्हा पुढे आपणाला पाण्याच्या टाक्या लागणार आहेत. हे पहा, हे दुसरं पाण्याचं टाकं आहे. हे सुद्धा खूपच मोठं आहे. दोन पाण्याची टाकी आपण आतापर्यंत पाहिली सावळ्या घाटातील. पाण्याच्या टाक्यांच्या समूहाच्या थोडं पुढं आल्यानंतर आपणाला ह्या अशा प्राचीन पायऱ्या भेटत आहेत पाहायला. या ठिकाणावरून अतिशय सावधगिरीने आपल्याला आता प्रवास करायचा आहे. या बाजूला पाहिलं तर andharbanvally आहे व त्या साईडला कुंडलिका व्हॅली. आणि या अशा थोड्याशा अवघड पायऱ्यातून खाली आल्यानंतर आपणाला आता जायचं आहे. devkund व्ह्यू पॉईंटपाशी पोहोचलो आपण आता. devkundwaterfallviewpoint त्या समोरच्या ठिकाणी तेथे आपणाला जाऊन पोहोचायचं आहे व devkund waterfall ह्या आतल्या बाजूस आहे. स्लिपी खूप आहे, रिस्की आहे.
आपण अर्धा तासाच्या चालीनंतर ringwaterfall आणि devkund याच्या जवळ आलो आहे. समोर पाहू शकतो आपण, दोन्ही waterfall आपणाला या ठिकाणावरून स्पष्ट पाहायला भेटत आहेत. आणि मागं जर पाहिलं तर आपणाला ताम्हिणी घाटाच्या राईट साईडचा plusvally पाहायला भेटत आहे. घनदाट अरण्य व पाठीमागच्या बाजूस andharbanvally आहे. अशा या निसर्गसंपन्नेमध्ये आज आपण आलो. खालच्या बाजूला जर पाहिलं तर रायगड जिल्ह्याचा भाग आहे. devkundwaterfall समोर जर पाहिलं तो आहे devkundwaterfall. अप्रतिम, पहिल्यांदाच पाहण्यात आला आहे. ringwaterfall. फुल धुक्यामध्ये सर्व बाजूंनी. समोर आपल्याला फक्त धुकंच पाहायला भेटत आहे. थोडंफार या ठिकाणी आज पर्यटक आले आहेत. या जर बाजूला पाहिलं तर अंधारबन व्हॅलीचा भाग आहे. खोल खोल दऱ्या आहेत या ठिकाणी सुद्धा पाहू शकतो आपण. उघडल्यानंतर अंधारबन व्हॅली अशी आपणाला पाहायला भेटत आहे. ते पहा, आपण समोरचा जो कडा आहे त्या ठिकाणी असं उभं आहे आणि खाली जर पाहिलं, हे बघा, घनदाट अरण्य, डार्क फॉरेस्ट अंधारबन बोलले जाते. आता व्यवस्थित असा पूर्ण उजेड, पूर्ण धुकं गेलं आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असा आता devkund व त्याच्या वरच्या बाजूला जे आहे ते पाहू व्यवस्थित. सह्याद्रीचे रौद्र रूप या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ringwaterfall. आणि devkund.
Famous word. त्या ठिकाणावरून आपणाला खाली येण्यासाठी त्या ठिकाणावरून तसं आल्यानंतर आत येऊन पुन्हा आपणाला या अशा ठिकाणी येण्यास मार्ग आहे. अप्रतिम. व श्रावण महिन्यामध्ये आपण पूर्णतः व्यवस्थित आपणाला पाहायला भेटत आहे. चला, परतीच्या प्रवासाला पण निघू आता. आपण जाताना पाहू शकतो असं स्लिपरी पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी येताना व्यवस्थित आणि काळजीपूर्वक या. हे पहा पूर्ण हे असं हे शेवट.
हा जो व्ह्यू पॉईंट आहे, devkundwaterfallviewpoint या ठिकाणी गेलो होतो. इथून पाहू शकतो किती खोल म्हणजे कडे डेंजर आहेत. त्या ठिकाणी गेल्यानंतर असं काही वाटत नाही, परंतु जर समोरून पाहिलं तर खूप भीतीदायक आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला लागलो आहे. जाताना आपण मगाशी जो पायरी मार्ग आणि पाण्याची टाकी पुन्हा दाखवतो. असा रस्ता आहे, पूर्ण स्लिपरी. पुढं पहा पूर्ण थोडंसं या ठिकाणी आव्हानात्मक आहे. असं थोडं वर आल्यानंतर या ठिकाणी बघा स्लिपरी पॅच आहे, अतिशय काळजीपूर्वक यावे लागते या ठिकाणी. आता हा चढण्याचा भाग संपला आहे. आता या ठिकाणी सपाटीच्या भागावरून आपल्याला आता सरळ जायचं आहे आणि पुन्हा उतरून थोडं पुन्हा चालायचं आहे. अप्रतिम पण आता आलो आहे आणि सावळ्या घाटाचा जो अट्रॅक्शन बोलू शकतो त्या पायऱ्या आहेत आणि वरच्या बाजूला पाण्याची टाकी, तसेच पुढं आल्यानंतर अजून एक पाण्याची टाकी आहे. हा या ठिकाणावरून पूर्ण व्ह्यू आपणाला पाहायला भेटतो. तसेच या झाडामध्ये सुद्धा आपणाला पायऱ्या भेटतात, त्याही आपण पाहिल्या आहेत. आणि वरील बाजू स्टॉप. आता आपण ज्यावेळेस पायऱ्या उतरून चढण्यास सुरुवात करतो त्या ठिकाणी आलो आहे. उतरताना आपणाला असं पाहायला भेटत आहे. थोडं या ठिकाणी आता स्लिपरी आहे. हे पहा, असं स्लिपरी पाहू शकतो किती झालेलं आहे शेवाळं या पायऱ्यांवर, अखंड पायऱ्यांवर शेवाळ्याची धार आहे. अतिशय सावधगिरीने आपल्याला या ठिकाणावरून जावे लागणार आहे. हे पहा, असंच पुढपर्यंत पुन्हा एकदा ह्या टाक्याचं आपण इथं पाहिलं. हे पाण्याचं टाकं 5 ते 6 फूट खोल आहे, पाहू शकतो. इथं पूर्ण शेवाळ आहे, त्यामुळे सावध आणि व्यवस्थित जा, गडबड कोणत्याही प्रकारची करायची नाही. या ठिकाणी होल्स आहेत दिसत आहेत आपल्याला. व आता आपण हा चढत आहे.
पाण्याची टाकी एकूण 4 आहेत. त्याच्यातील आपण आत्तापर्यंत 3 पाहिली व जे सावळ्या घाटाच्या लास्टला आहे ते आपण उन्हाळ्यात करू. आता त्या ठिकाणी पोहोचणे शक्य नाही. आपण त्या समोरच्या डोंगरावर गेलो होतो, त्या ठिकाणी हे पास व्ह्यू पॉईंट आहे आणि devkund waterfall याच्या आतमध्ये आहे. आपण वरती पोचून गेलो अशा प्रकारे. पूर्ण व्यवस्थित आपल्याला आता पाहायला भेटत आहे व सर्व पाहून आपण आता बॅक टू पॅव्हेलियन.